महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पुन्हा एकदा बीडमध्ये अशीच गुन्हेगारी घटना घडली. तरुणाचं अपहरण करून त्याला जबर मारहाण करण्यात आली आहे. धक्कादायक म्हणजे त्याच्या मारहाणीचा व्हिडिओ शूट करून तो व्हायरल करण्यात आला. शिवराज हनुमान दिवटे असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. समाधान मुंडे आणि त्याच्या साथीदारांनी शिवराजला मारहाण केली. शिवराजला जमिनीवर पाडण्यात आलं. त्याच्या भोवती कडे करून समाधान मुंडेने काठ्या आणि बांबूने मारहाण केली. शिवराज यावेळी आरडाओरडा करत होता तरी त्याला काठ्याने मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये शिवराज गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर शुक्रवारी शिवराजचं अपहरण केलं गेलं. तो अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमावरून परतत होता. पंपासमोरून अपहरणानंतर शिवराजला टोकवाडीतल्या रत्नेश्वर मंदिर परिसरात नेलं. तिथं समाधान मुंडेसह इतर आरोपींनी शिवराजला बेदम मारहाण केली. समाधान मुंडेच्या साथीदारांनी याचा व्हिडिओ सुद्धा शूट केला आहे. या प्रकरणी समाधान मुंडे आणि त्याच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने हादरलेल्या बीडमध्ये पुन्हा अशाच पद्धतीने अपहरण आणि मारहाणीची घटना समोर आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.